कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मनसेमधून हकालपट्टी झाल्यानंतर भाजपमध्ये प्रवेश निश्चित झालेले वैभव खेडेकर यांनी अखेर भगवा हाती घेतलेला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशावरून गेले काही दिवस सुरू असलेल्या चर्चांना आज पूर्णविराम मिळालेला आहे. मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत वैभव खेडेकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशासाठी खेडेकर हे यापूर्वी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह आणि शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईत दाखल झाले होते. मात्र एकदा नव्हे तर तब्बल दोनदा त्यांचा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आला होता, ज्यामुळे राजकीय वर्तुळात काहीसा संभ्रम निर्माण झाला होता. अखेर आज हा बहुप्रतीक्षित सोहळा पार पडलेला आहे. खेडेकर यांच्या या पक्षप्रवेशामुळे भाजपला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मोठा फायदा होण्याची शक्यता राजकीय जाणकार वर्तवत आहेत. आता भाजप त्यांना कोणती महत्त्वाची जबाबदारी देईल आणि वैभव खेडेकर यांची पुढील राजकीय वाटचाल कशी असेल याकडे खेड परिसरातील जनतेचे आणि राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिलेले आहे.
सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये माझा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. यासाठी मी रवींद्र भाऊंना एक मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर हा कोकणातला पक्षप्रवेश बऱ्याच अर्थाने चर्चेला गेला होता, परंतु त्या विषयात मी जाणार नाही, योग्य वेळेला आपण ते बोलूच. परंतु आज पक्षप्रवेशाचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. मला भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सामावून घेतलं त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. भारतीय जनता पार्टी यापुढे पूर्वीपासून कोकणामध्ये होतीच, पण यापुढे कोकणामध्ये प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हे तुम्हाला मी वचन या ठिकाणी देतो. भारतीय जनता पार्टी संघटना वाढीसाठी मी आजपासून झोकून देऊन काम करीन आणि मजबूत संघटन त्या ठिकाणी करीन. येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये अभूतपूर्व यश देण्याचा मी प्रयत्न करीन आणि मेहनत करीन.
एक कार्यकर्ता ज्या जिद्दीने विचार करतो की मी ठरवलं आहे, वैभवजींनी त्यानंतरच्या काळात दोनदा मला भेटले आणि मी ठरवलं आहे की मी कुठेच जाणार नाही, गेलो तर नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या नेतृत्वात पक्षाचं, भाजपाचंच काम करेन असं जेव्हा सांगितलं तेव्हा मी जसं म्हटलं गेलं की पुन्हा आम्ही काय करावं हा प्रश्न जेव्हा आमच्यासमोर आला तेव्हा असा कडवट कार्यकर्ता जो विचाराला धरून वर्षानुवर्ष चालला तो जर भाजप पक्षामध्ये जर कामाला लागला तर नक्कीच पूर्वीपेक्षा भाजपाला त्या भागामध्ये बळ देण्यामध्ये कोकणामध्ये त्याचा नक्कीच फायदा होईल.
खेडच्या राजकारणातील एक बहुप्रतीक्षित क्षण आज अखेर प्रत्यक्षात आला. खेडचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांना आज 14 ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पक्षात अधिकृतपणे प्रवेश मिळालेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेला हा पक्षप्रवेश पूर्ण झाल्याने खेडमधील राजकीय वर्तुळामध्ये उत्साहाचं आणि नव्या समीकरणांचं वातावरण निर्माण झालं आहे. ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांच्या पक्षप्रवेशामुळे खेडमधील भाजपाला मोठी ताकद मिळाली असून या प्रवेशाचे कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. यावेळी खेड शहराच्या विविध भागांमध्ये फटाके फोडून आणि जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केलाय. संपूर्ण परिसर वैभव खेडेकर जिंदाबाद आणि भाजपचा विजय असो अशा घोषणांनी दणाणून गेला. या महत्त्वपूर्ण सोहळ्याला खेड शहरातील भाजपचे अनेक पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. खेडेकर यांच्या भाजप प्रवेशामुळे खेडच्या राजकीय समीकरणात मोठे बदल घडून येण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जात आहे. आगामी निवडणुकांमध्ये या प्रवेशाचा भाजपला नक्कीच फायदा होईल असा विश्वास स्थानिक नेते व्यक्त करत आहेत.
वैभवजी खेडेकर माजी नगराध्यक्ष यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये आज पक्षप्रवेश झालेला आहे. बराच काळ प्रतीक्षित असलेला हा पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टी फक्त खेड तालुका नाही तर संपूर्ण दापोली विधानसभा नव्हे तर संपूर्ण कोकणाला भारतीय जनता पार्टीमध्ये नवसंजीवनी देणारा हा पक्षप्रवेश आज झाला आहे. याच्याबद्दल मी वैभवजी खेडेकरांचं भारतीय जनता पार्टी खेड तालुक्याच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. एक रस्त्यावर उतरून फ्रंट लाईनला काम करणारा कार्यकर्ता आज आमच्यासोबत आला आहे, याचा मनस्वी अभिमान मला भारतीय जनता पार्टीचा एक छोटा कार्यकर्ता म्हणून मला वाटतो. वैभवजी खेडेकर, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.